आजच्या ह्या महारोजगार मेळाव्याच्या प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले, ज्यांच्या संकल्पनेतनं आज हा महारोजगार मेळावा इथं आयोजित केला जातोय, ज्यांचं नुकतंच आपण प्रास्ताविक ऐकलं, असे केदारनाना आहेर, आपले कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती डॉक्टर कुंभाडे साहेब, प्रशांतजी ठाकरे, वाल्मिक वानखेडे, प्रभाकर ठाकरे, सुनीलजी शेलार, आपले RPIचे अध्यक्ष संकलेचाजी, मनसूरभाई, खास करून ज्यांच्या कंपनीने हा इव्हेंट आज ऑर्गनाईज केलेला आहे असे टॅलेंट कॉर्प सोल्युशन्स प्रायव्हेट लिमिटेडचे सर्व पदाधिकारी, ह्या महारोजगार मेळाव्यासाठी ज्या कंपन्यांचे प्रतिनिधी आलेले आहेत असे सर्व प्रतिनिधी, समोर उपस्थित असलेले ह्या महारोजगार मेळाव्यासाठी जे नोकरीसाठी ज्या अपेक्षेने आलेले सर्व होतकरू, सर्व जे ह्या नोकरीसाठी आलेले उमेदवार, खऱ्या अर्थाने आजचा हा महामेळावा तडवी साहेबांनी सांगितलं, तडवींचं नाव घ्यायचं राहिलं, जिल्हा कृषी कौशल्य अधिकारी आहेत ते, की कौशल्य विकासाच्या याच्यावर काम करत असताना शासनाने एक ना अनेक योजना आणि ॲव्हेन्यूज आपल्याला ओपन करून दिलेत. आज नानांनी हा जो महामेळावा अरेंज इथं केला आहे, साधारणतः मी माहिती घेतली तर 55 कंपन्यांचे आज आपल्या इथं स्टॉल आहेत. काही नाशिकच्या आहेत, काही मुंबईच्या आहेत, काही पुण्याच्या आहेत आणि ह्या कंपनींमध्ये सर्व क्षेत्रातल्या या कंपनी आहेत. काही फार्मामधल्या असतील, काही ITमधल्या असतील, काही सर्व्हिस गॅप आहे हा कौशल्याचा गॅप आहे.
आपल्याला शिक्षण तर मिळतं पण आपण नोकरीला पात्र होत नाही आणि त्याच्यामुळे आपल्याला असं वाटतं की अरे आपण शिक्षण झालं, आपण सगळं आपल्याला शिक्षण मिळालं पण नोकरी का मिळत नाही? कारण नोकरी मिळत असताना आपण त्या जॉबवर जिथं आपण काम करणार आहे ते काम आपल्याला अवगत आहे का नाही हे पण तेवढंच महत्त्वाचं आहे. मागच्या काळापासून शासनाने, केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल, यांनी मोठ्या प्रमाणामध्ये कौशल्य विकासाचे कार्यक्रम आपण इथं राबवले, जेणेकरून 3 महिन्यापासून तर 1 वर्षापर्यंत तुम्हाला तुमच्यातल्या पात्रतेप्रमाणे तुम्हाला त्या त्या गोष्टीचं ट्रेनिंग दिलं जायचं, जेणेकरून तुम्ही नोकरीला पात्र व्हायला पाहिजे. एकीकडं शाळा कॉलेजमधनं आपण शिक्षण घेतो पण नोकरीला आपण पात्र होत नाही, हा कुठंतरी डेफिसिट मिटवण्याचं काम हे तडवींचं कौशल्य विकास डिपार्टमेंट करतं. आता ज्यांनी ते मुख्यमंत्र्यांचं, त्याला आता थोडंसं आपण लाडकी बहीणसारखं लाडका भाऊ ही योजना म्हणतो, पण ती आपल्या तरुण रोजगारांना, आपल्या मुलांना मुलींना रोजगाराची संधी आहे. ही इंटर्नशिप आहे. तुम्हाला जवळजवळ 6,000, 8,000, 10,000पर्यंत तुम्हाला शासन याच्यामध्ये तुम्हाला ज्या काही शासकीय, निमशासकीय, इतर ज्या काही संस्था आहेत की ज्यांचे जागा जिथं उपलब्ध आहेत तिथं तुम्हाला 6 महिन्यापर्यंत शासन पगार देणार आहे. त्या संस्थेवर त्या पगाराचा भार नाही आहे. मग एखादी बँक असेल, आता माझ्या बँकेचं माझी उदाहरण सांगतो, माझ्या बँकेमध्ये 18 जागा अशा आहेत की ज्याच्यामध्ये हे मुलं आपण घेऊ शकतो. इतर सगळ्या संस्थांमध्ये आता नाशिकमध्ये जवळजवळ 5,000पेक्षा जास्त तशा जागा आहेत आणि ह्या संस्थांमध्ये तुम्हाला नोकरीला जात असताना शासन तुम्हाला पगार देत आहे. 6 महिन्यासाठी तुम्ही तिथं काम करत असताना तुम्ही ते काम जर अवगत केलं, तुम्ही त्या कामास जर मन लावून काम केलं तर तुम्ही भविष्य काळात तिथंच परमनंट होऊ शकतात आणि भविष्य काळामध्ये त्या संस्थेचा आपल्याला पगार सुरू होऊ शकतो. हे आपल्या आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार साहेबांच्या महायुतीच्या सरकारने हा निर्णय घेतला आणि ह्याच निर्णयाला अनुषंगून आज आपण हा महारोजगार मेळावा जो नानांनी इथं अरेंज केलेला आहे, हा त्याच्यातलाच एक पुढचा भाग आहे की जे मुलं शिक्षित आहे, ज्यांचं कौशल्य आहे, ज्यांच्यामध्ये प्रावीण्य आहे, त्यांना ह्या कंपन्यांना इथं आपल्याला उपलब्ध करून द्यायला, जेणेकरून अनेक वेळा समाजामध्ये फिरत असताना नानांनी जसं सांगितलं की आपले काही पालक भेटतात की मुलाचं शिक्षण झालंय पण नोकरी मिळत नाही, नाशिकला कुठं नोकरी मिळेल का हे सांगता येत नाही, कारण आपल्याला कुठपर्यंत नोकऱ्या उपलब्ध आहे ते माहिती राहत नाही. आणि म्हणून नानांच्या मार्फत असेल किंवा टेक्नो कॉर्प, टॅलेंट कॉर्पच्या मार्फत असेल, आपल्या शासनाच्या सर्व सोयीसुविधा त्यांना जोडून आपण इथं हा जो इथं मेळावा घेतलाय याच्यामध्ये या 55 कंपन्या आपल्याकडं आपल्या दारात आलेल्या आहेत आपल्या मुलांना तिथं घेण्यासाठी. आता आपण तिथं पात्र होणं हे आपल्या हातात आहे. खऱ्या अर्थाने आपण जर पात्र झालो नाही तर तो दोष कंपनीला देऊन आपल्याला चालणार नाही. आपण त्या कंपनीला काय पाहिजे आहे, जे पाहिजे आहे ते आपण तिथं देऊ शकतो का, हा त्याच्यातला भाग आहे. आणि म्हणून हा असा अत्यंत स्तुत्य उपक्रम आज इथं जो पार पडतोय त्याच्यासाठी आपण केदारनाथांना आणि ह्या टॅलेंट कॉर्पला मनापासून त्यांचे आभार मानले पाहिजे. आणि त्याचबरोबर ह्या रोजगाराची संधी जी आज आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे, ही संधीचं आपण सर्वांनी पण सोनं करावं. एखाद्याला एखाद्या कंपनीमध्ये समजा जर आज इंटरव्ह्यू तुमचा झाला तर माझी तुम्हाला विनंती आहे की जागेवर आपल्याला तिथं लेटर मिळालं तर चांगलीच गोष्ट आहे, पण त्याचबरोबर आपण एखाद्या कंपनी कधी कधी सांगते की बाबा तुझी परत एकदा इंटरव्ह्यू घेऊ, परत एकदा कॉल करू, तर आपण तो पाठपुरावा करणं पण गरजेचं आहे. नुसतं आज इथं आलो, 5 मिनटं त्यांना भेटलो, नोकरी मिळाली तर ठीक, नाही मिळाली तर नाही ठीक, आपण घरी गेलो, असं करून चालणार नाही. आपणही त्या नोकरीचा पाठपुरावा करायला पाहिजे. त्या कंपनीला जर कुठलं अजून काही अपेक्षित असेल आपल्या कौशल्यामध्ये, की ते जर म्हटले की बाबा तू थोडासा हा एवढा कोर्स केला तर तुला आम्हाला नोकरीला घेता येईल, तर तो करून आपण हक्काने आपण तिथं नोकरी घ्यावी, ही आपल्याला विनंती करतो. पुनश्च एकदा आपल्या परिसरातल्या सर्व विद्यार्थ्यांनी, होतकरू उमेदवारांनी या रोजगार मेळाव्याचा लाभ घ्यावा. आणि हा काय आजच्या दिवशीचा कार्यक्रम नाही आहे, जे कोणी आपले मित्र असतील त्यांनाही याची माहिती द्या. आपण ज्या कंपन्यांना भेटतोय त्यांचा संपर्क, त्यांचे कार्ड, त्यांचे व्हिजिटिंग कार्ड घ्या, जेणेकरून उद्या चालून एखादा मित्र तुमचा जर आज या मेळाव्याला आलेला नसेल तर त्याला तुम्हाला सांगता येईल, तो त्या कंपनीशी संपर्क साधू शकतो आणि तोही नोकरी याच्यामधनं मिळू शकतो. या रोजगार मेळाव्याची आपण सोन्याची संधीचं सोनं कराल अशी अपेक्षा बाळगतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आमदार साहेब. आमचे भाजपाचे ज्येष्ठ नेते सुरेशदादा.